नमस्कार मंडळी, तर आज जेवणाला काय आहे बघूया. तर जेवणामध्ये आहे गरमागरम गव्हाची लुसलुशीत चपाती, जी मऊसूत असते. काही जण ह्याला पोळी म्हणतात, काही जण चपाती म्हणतात. तर चपाती आणि पोळीमधला फरक सांगतो मी तुम्हाला. चपाती ही फक्त एकाच ह्याची केलेली असते. आणि हे आहे डांगर. तुम्ही डांगर कधी खाल्ले का? उडीद, काळे उडीद असतात, ते भाजतात खरखरीत आणि त्याचं मस्तपैकी भाजून दळून त्याचं छानपैकी डांगर केलं जातं. त्याच्यामध्ये कांदा, मस्तपैकी तेल, कोथिंबीर असं छानपैकी कालवून मस्तपैकी डांगर खातात. ज्यावेळेस भाजी काहीच नसते त्यावेळेस आपण डांगर खातो. तर चला आपण थोड्या वेळानं बोलूया. ही आहे डाळीची मिक्स आमटी. तर ही तीन डाळींची मिक्स आमटी आहे. ह्याच्यामध्ये तूर डाळ, मसूर डाळ आणि मूग डाळ असे तीन प्रकारच्या डाळी घालून केलेली असते. यामुळे ह्यानं पित्त वाढत नाही. आणि हे तूप घेतलेलं आहे शुद्ध घरचं आणि हे डांगरमध्ये घातलेलं आहे. तर मंडळी, माझे 100 सबस्क्राईब यूट्यूबवर झाल्याबद्दल प्रत्येकाचे धन्यवाद. तर अशा तऱ्हेनं माझ्यावर प्रेम करत राहा, मी तुमच्यासाठी छान छान व्हिडिओ पाठवत जात जाईन. आणि ही आहे भाजी मेथीची. मेथीच्या भाजीमध्ये खूप सारं पोषक तत्व असतात. त्याच्यामध्ये डायबिटीज जे होते आपल्याला ते होऊ नये म्हणून त्याच्यामध्ये बरेचसे जीवनसत्व असतात आणि मेथीच्या भाजीनं आपले हाडं दुखत नाहीत. त्यामुळं आपण मेथीची भाजी अवश्य खाल्ली पाहिजे. तर ही आहे चपाती, मेथीची भाजी, डांगर, भात आणि आमटी. तर चला मंडळी, आता आपण जेवायला घेऊया आणि 100 सबस्क्राईब केल्याबद्दल प्रत्येकाचे अभिनंदन. तर thank you.